चला तर मंडळी, आज आपण मस्त कुरकुरी आणि एकदम ज्युसीली इथं जिलेबी बनवायची आहे. पूर्वतयारी न करता एकदम इन्स्टंट ही जिलेबी बनवून आपण तयार करू शकतो. याच्यामध्ये जास्त आपल्याला सामानही लागणार नाही आणि वेळही लागणार नाही आणि एकदम हॉटेलसारखी जशी बनते तशीच. कधी कोणाला जर रेसिपी हे जमत नसेल बनवायला तर ही रेसिपी पाहिल्यानंतर सर्वच बनवून खाऊ शकतात. अशी ही एकदम रसभरी आणि कुरकुरी जिलेबी बनवून तयार करूया. चला तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत आहे. तर चला वेळ न घालवता आजची कुरकुरी जबरदस्त आणि एकदम गोल गोल जिलेबी बनवून तयार करूया वेळ न घालवता. चला तर हे अर्धी वाटी घेतलेली होती उडदाची डाळ, पाहू शकता दाखवण्यासाठी ठेवलेली आहे आणि ही दोन घंट्यापूर्वी मी भिजत घातली होती. तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून घेपर्यंत चांगली फुलल्या गेलेली आहे. पाहू शकता तुम्ही, गरम पाण्यामध्ये भिजवत घालायची दोन तास किंवा तीन तास, जसा तुमच्याजवळ वेळ असेल तसा, पण दोन तास तर कंपल्सरी भिजू घालायची. तर आता याला वाटून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी न घालता एकदम बारीक, जेव्हा बारीक वाटल्या जाईल तेव्हाच आपण हे काढायचं. हे बघा, मी बगैर पाण्याची इथं वाटून घेतलेली आहे, पण थोडीशी इथं जाडसर आहेच, तर थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे फिरून फिरून घ्यायचं, जास्त पाणी न घालता, म्हणजे दोन ते तीन टीस्पून इथं पाणी घालायचं आपल्याला आणि फिरून घ्यायचं. तर बॅटर आपलं जास्त थिकही नाही, जास्त पातळही नाही, पाहू शकता तुम्ही. तर आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, परातमध्ये जरी काढलं तरी चालेल, कारण की इथं आपल्याला फेटावं लागते, त्याच्यासाठी आपल्याला मोठंच भांडं हवं. हॉटेलवाले जे राहतात तर मोठ्या मोठ्या परातमध्ये इथं हातानेच फेटतात. तर चांगलं इथं एकदम हलकं फुलकं बॅटर फिरून फिरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जे जिलेबी बनवायची एकदम कुरकुरीत झाली पाहिजेत एवढं आपल्याला फिरवायचं. म्हणजे टोटल आपल्याला दहा ते बारा मिनटं फिरवत राहायचं, म्हणजे डब्बल आता इथं आपलं पीठ झालं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला इकडं एकदम पातळ नाही, जास्त घट्टही नाही, एक तारा जशी येते तशी चासणी बनवायची नाही, म्हणजे फक्त गुलाबजामुन जसे बनवतो तसेच. तर मी एक कप घेतलेली आहे साखर, तर दोन कप इथं पाणी घालणार आहे. मेजरिंग आपल्याला इथं परफेक्ट हवी, त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्या की छोटे छोटे जे टिप्स आहे हे लक्षात घेतले की आपली जिलेबी परफेक्ट तयार होतो. थोडासा इथे जिलेबी कलर घालायचा आणि इथे अर्धी तार चासणी इथं बनवून तयार करायची. तोपर्यंत चासणी तयार होते आपली, मीडियम गॅसवरच करायचा आणि आपलं इकडं पीठही चांगलं फुलल्या जात आहे. तर दोन्ही आपल्याला एकदम असं इन्स्टंट तयारी करायची, फटाफट करायचं, वेळ न घालवता. हे अर्धी इथं तार तुटत आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपली इकडं चासणी तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला थोडासा कलर टाकायचा आहे, जिलेबी कलर जर टाकायचा असला तर टाकू शकता, नाही तर तशीच इथं आपण एका इथं सिरपमध्ये कलर टाकलेलाच आहे. तर आता इथे आपल्याला बारा मिनटं फेटत राहायचं, म्हणजे डबल इथं बॅटर तयार करायचं. तर बघू शकता तुम्ही कलरही छान इथं मिक्स होतो. जास्त कलर नाही टाकायचा, डार्क कलर तसाच होतो, त्याच्यामुळं कलर न टाकता असंच फिरवत राहायचं. तर मी दहा ते बारा मिनटं फिरवत राहणार. बॅटर जेवढं आपलं फेटल्या जाईल तेवढी आपली कुरकुरीत जिलेबी इथं तयार होतं. पाहू शकता तुम्ही, मी हलकं फुलकं बॅटर केलेलं आहे, म्हणजे डबल बॅटर करायचं आहे इथे आपल्याला. थोडंसं मीठ घातलं म्हणजे आपलं गोड कोणतंही पदार्थ बनवलं की मिठाचा वापर नेहमी करावा, त्याच्यामुळं मस्त टेस्टी लागतात. तर मी हे फिरवत फिरवत दहा ते बारा मिनटं झालेले आहे, पाहू शकता तुम्ही, आणि डब्बल इथं बॅटर आपलं तयार झालं. आता इथे तुम्ही टमाटर सॉसची कोणती बॉटल घेऊ शकता किंवा असा कोन जरी घेतला तरी चालेल. तर आता आपल्याला दोन पद्धतीची इथं जिलेबी बनवायची आहे, म्हणजे कुरकुरीत कोणती राहते आणि रसभरी कोणती राहते ते दाखवणार आहे. तर असा थोडंसं असं टाकून पाहायचं, म्हणजे बारीक बारीक येते का, जर येत असेल तर ही आपली कुरकुरीत आपल्या इथे जिलेबी बनवून तयार होते. तर आता आपण इथे थोडंसं मीडियम गॅसवरच आपल्याला हे प्रोसिजर करायची आहे. मी इथे बारीकवाली कोन कापून घेतलेली आहे आणि ही अशा जशी तुम्हाला गोल आकारामध्ये येत असेल तशी इथं करायची. म्हणजे पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी काही चुका होणार नाही. फक्त बॅटर आपल्याला जास्त पातळही नाही, जास्त थिकही नको. म्हणजे इथं कोन किंवा कोणत्याही सॉसमध्ये आपण बॉटलमध्ये भरली की आपल्याला दाबता आली पाहिजेत आणि मस्त अशी फिरवता आली पाहिजे, याची काळजी घ्यायची. जर तुमची अशी ऑइलमध्ये जर सुटत असेल याची पदर तर त्याच्यावरच अशी टाकत राहायची, म्हणजे पदरावर कसं राहणार आहे फिट्ट अशी एक लेयर येणार, त्याच्यामुळं पदर निघण्याची काही शक्यता राहत नाही. अशा छोट्या छोट्या टिप्स रखा ठेवायच्या लक्षामध्ये. तर ही आपली एकदम कुरकुरीत जिलेबी इथं मीडियम गॅसवर आपण बनवत आहे. जरी गोल नाही आली पहिल्यांदा तरी काही हरकत नाही, पण आपली इकडं तिकडं झाली नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यावं लागेल. आपल्या एका साईडला इथं सिरप ठेवलेला आहे, मी तुम्हाला दिसतच असेल, त्याच्यामध्ये गरमागरम जिलेबी टाकायची, म्हणजे आपल्याला इथे त्याच्यामध्ये मस्त असा रस जातो. तर ही मी मोठा कापलेला आहे भाग आणि हे जे मरती म्हणतात ना गुळाची किंवा पाकाची एकदम काळसर राहते तशा पद्धतीची मोठी मोठी इथं जे आपल्याला जिलेबी मिळते पाहायला तशीसुद्धा बनवल्या जाते. फक्त कोणाचा जे नोक आहे थोडंसं असं जाडसर मोठं असं कापायचं, म्हणजे त्याच्यावर आपल्याला टाकता आली पाहिजे आणि चांगली मोठी मोठी गोल गोल इथं जिलेबी बनवून तयार होते. तर हा बघा मी दुसरी दोन दोन तीन तीनच टाकत आहे, त्याच्यामुळे चिपकतात ते एक दुसऱ्याला. तर हे आपल्याला गरमागरम म्हणजे जिलेबी गरम राहिली आणि मीडियम आपल्याला जसा हात लावता आला पाहिजे, चासणी एवढी गरम राहिली पाहिजे, एकदम थंडी करायची नाही, त्याच्यामध्ये सिरप जाणार नाही. तर मी तुम्हाला दोन्ही प्रोसिजर सोबतच दाखवणार. एका साईडला जिलेबी आपल्याला ऑइलमध्ये टाकायची बनवायची दुसरी सिरपमध्ये टाकायची, म्हणजे रसही गेला पाहिजेत. हा बारीक मी केलेली आहे, गोल गोल मस्त कुरकुरीत रस सर्वांमध्ये येते. फक्त मोठी जर केली त्याच्यामध्ये सिरप चांगला राहतो, पर एकदम नरम राहते. त्याच्यामुळं आपल्याला कुरकुरीत अशी एकदम टेस्टी जिलेबी बनवायची जर असली तर फक्त बारीक अशी आपल्याला जशी हॉटेलमध्ये दिसते, जास्त बारीकही नाही जास्त मोठंही नाही. जास्त आपल्याला इथं कोणाचं तोंड जर मोठं कापलं आपण तर मोठी येणार, आणि जर छोटीशी अशी आपण जशी आपल्याला बनवून पाहायची पहिल्यांदा, जर आपल्याला वाटत असेल की हे मोठी येणार आहे त्याच्यामुळं आपल्याला हा कुरकुरीत बनणार नाही, तर छोटंसं तोंड इथं आपल्याला कोणाचं कापायचं. हे अशा गोल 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 येतात. मी हे दुसऱ्यांदा प्रोसिजर मी स्वतः बनवून बघत आहे. मला पहिल्यांदा माझी रेसिपी खराब झाली होती, ऑफलाईन मी बनवली होती, त्याच्यामुळं मला असं वाटलं की मी दाखवणार नाही, परफेक्ट जेव्हा बनणार तेव्हाच दाखवणार. तर मला असं वाटलं की परफेक्ट बनत आहे तर मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. तुम्हाला माझी रेसिपी अशी आवडत असेल तर प्लीज कमेंट करून मला नक्की कळवजा. तर अशाच पद्धतीने मी छोटासा असा बारीक बारीक जशा हॉटेलमध्ये मिळतात तशाच कुरकुरीत गोलसर इथं येतात. फक्त ध्यान ठेवायचं, म्हणजे छोटे छोटे जे टिप्स आहेत ते लक्षात ठेवायचं. जास्त आपल्याला गरम ऑइल व्हायचं नाही किंवा थंड करायचं नाही. मीडियमवर आपण जसे स्नॅक्स वगैरे बनवतो बस तशाच पद्धतीची आपल्याला इथं ऑइलचं टेम्परेचर हवं. तर एका साईडला गरम गरम काढायच्या आणि इथे सिरपमध्ये टाकायचे. फटाफट दोन्ही प्रोसिजर सोबत होतात. तर एका कपामध्ये आपल्याला कमीत कमी एक किलो जिलेबी बनवून ही तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, गरमागरम टेस्टी आणि मस्त गोल गोल इथं आपण जिलेबी बनवून तयार केलेली आहे. आहे ना थोडासा वेळ, पण बनवायला एकदम सोपी. हे एकदम आपण पतली जशी हॉटेलमध्ये बनते फक्त तशाच पद्धतीची इथं बनवलेली आहे. आणि ही जाडसर जशी मोठी मोठी आपण जे बनवतो ना, तर याच्यामध्ये सिरप तर मस्त राहतात पण नरम राहते. हे बघा छान मस्त जरासं दाबून दाबून जर केलं तर हे बघा मस्त ड्रॉप याच्यामधून निघत आहे सिरपचे. आणि ही एकदम कुरकुरीत जशी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते ना फक्त तशाच पद्धतीची, बनवायला सोपी आणि खायला एकदम कुरकुरीत एकदम टेस्टी. हम्म, खूपच छान मस्त इथं आपण एकदम गोल गोल जिलेबी बनवून तयार केलेली आहे. एका कपामध्ये कमीत कमी एक किलो जिलेबी आपण इथं बनवून तयार करू शकतो. सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. जर मार्केटमध्ये घ्यायला गेली तर इथे शंभर ते दीडशे रुपये किलोमध्ये आपल्याला जिलेबी मिळते. तर एकदम सोप्या पद्धतीने बनवा, एन्जॉय करा. कोणतीही मिठाई एखाद्याची आवडीची राहते, तर अशी जिलेबी कोणाच्या आवडीची आहे मला नक्की कळवा आणि बनवा. तुम्हाला सुद्धा आवडेल बनवायला आणि खायला सुद्धा. जर तुमची रेसिपी परफेक्ट बनली तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज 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 जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मंडळी, भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.